नमस्कार मित्रांनो, आज मी एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती तुम्हाला एक दृष्टांत देण्याचा प्रयत्न करणार. जर हा दृष्टांत तुम्हाला समजला तर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात तसं जो जे वांछेल ते तो लाहो, अशी तुमची अवस्था होऊ शकेल. फक्त तो समजला पाहिजे आणि तो जितका सोपा करून मी सांगू शकतोय तितका मी सोपा करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण हे सांगण्याआधी आपण एक थॉट एक्सपेरिमेंट करायची. थॉट एक्सपेरिमेंट म्हणजे मी तुम्हाला एका प्रसंगातून घेऊन जायचं आहे आणि तो प्रसंग तुम्ही इमॅजिन करायचा फक्त. तयार आहात? कल्पना करा, कल्पना करा की तुम्ही एक दिवशी बसलेले असताना तुम्हाला काहीतरी अस्वस्थ वाटू लागलं आणि तुम्ही तुमची शुद्ध हरपली असं आपण म्हणूया आता. आणि मग लगेच तुमच्या घरातल्यांनी पळापळ केली, ॲम्ब्युलन्स बोलवली, तुम्हाला दवाखान्यात नेलं आणि तिथं तुमची जी काय आहे ती ट्रीटमेंट सुरू झाली आणि डॉक्टरनी सांगितलं की तुम्हाला ब्रेन स्ट्रोक झालेला आहे आणि गंभीर आहे अतिशय परिस्थिती. आता तुम्ही साधारण शुद्धीत आहात तोपर्यंत त्या ट्रीटमेंटमुळे तुम्हाला हे कळायला लागलेलं आहे डॉक्टर काय सांगतोय आणि तुम्हाला हे लक्षात आलेलं आहे की काहीतरी आपल्याला गंभीर झालेलं आहे. आणि डॉक्टर हे सांगताना तुम्ही ऐकताय की मला असं म्हणावं लागेल की सर्व्हायवलचा एक टक्का चान्स आहे फक्त. आता तुम्ही त्या परिस्थितीत आहात अशी कल्पना करा, तुम्हाला काय वाटेल? काय वाटेल की तुमच्या समोर डॉक्टर सांगतोय तुमच्या घरातल्या लोकांना की हा माणूस वाचायची शक्यता फक्त एक टक्का आहे, पण तो म्हणतो की माझ्याकडे एक अतिशय महाग असं इंजेक्शन आहे, ते मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुमची जर तयारी असेल तर मी ते इंजेक्शन देतो. जर कृपा असेल तुमच्यावर तर ह्यातून बाहेर पडू शकेल हा पेशंट. चोवीस तासाचं ऑब्झर्वेशन आहे, नाहीतर this is almost a gone case.
अर्थातच तुमच्या घरातले तयार होतात. तुम्ही शुद्धीत आहात ना, तुम्ही हे सगळं ऐकत आहात, तुम्हाला कळतंय. मला तुम्हाला ह्या ह्या सिच्युएशनमध्ये घेऊन जायचं आहे की असं जर तुमच्याबद्दल होत असेल तर तुम्हाला काय वाटेल? तुमचा जो जीव आहे तो तुम्हाला किती अमूल्य वाटेल, किती? म्हणजे आपण मरायला लागलेलो आहे, आपण कदाचित चोवीस तासात मरणार आहे, एक टक्का चान्स आहे, तुमची काय अवस्था असेल? जस्ट इमॅजिन करा. आणि पुढं असं घडतं की तुम्हाला ते इंजेक्शन दिलं जातं आणि त्या इंजेक्शन बरोबर तुम्ही झोपी जाता आणि काही काळानंतर तुम्ही ज्यावेळेस डोळे उघडता त्यावेळेस तुमच्या आजूबाजूला माणसं असतात, डॉक्टर असतात आणि डॉक्टर तुमच्या घरातल्या लोकांना सांगतात की we have done it, ह्या इंजेक्शनचा उपयोग झाला आणि तो काय ती जी गुठळी होती ब्रेनमध्ये जिनं हॅमरेज तयार केलं ती विरघळलेली आहे आणि now the patient is out of danger. कसं वाटेल तुम्हाला? कसं वाटेल? वाचलो. म्हणजे तुमच्याकडे ह्यातून मला काय सांगायचा प्रयत्न करायचा आहे हे लक्षात घ्या. ह्या थॉट एक्सपेरिमेंटमधून मला काय दाखवायचं आहे की तुमच्याकडेच एक अतिशय अमूल्य गोष्ट आहे, ती काय? तुमचा जीव. पण तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये त्या जीवाबद्दल कधी जागरूकच नसता. जागरूक नसता हे जाऊ दे, तुम्हाला त्या जीवाची काही किंमतच नसते. तुम्ही त्याला इतकं गृहीत धरलेलं असतं की आहे जीव आहे, सो सो what. पण अशी सिच्युएशन ज्यावेळेस येते त्यावेळेस तुम्हाला लक्षात येतं की माझ्याकडे जो जीव आहे त्याची व्हॅल्यू काय आहे, इनव्हॅल्युएबल आहे ते. मित्रांनो, मला इथंच तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि हाच तो दृष्टांत आहे. तुमच्याकडे ही जी व्हॅल्युएबल गोष्ट आहे, तुमचा जीव. तुमचा जीव म्हणजे काय? तुमचा जीव म्हणजे तुमची जिवंत असण्याची जाणीव. जिवंत असण्याच्या जाणीवेनंच कळतं ना आपल्याला की आपण जिवंत आहोत. मग आत्ता मी काय सांगतोय लक्षात घ्या. तुम्ही जर डोळे झाकून शांत बसलात आणि ही गोष्ट जी तुम्हाला जिवंत ठेवते आहे या गोष्टीवर जर ध्यान दिलं काय करायचं आहे तुम्ही? डोळे झाकून शांत बसायचं आहे आणि फक्त तुम्ही जिवंत असण्याची जी जाणीव आहे ना त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. काही नाही आहे तिथं, काही नाही आहे. डोळे झाकल्यानंतर अंधार दिसेल कदाचित, पण तुम्ही जिवंत आहात याची तुम्हाला एक जाणीव होईल. त्या जाणीवेबरोबर राहायचं आहे काही क्षण, एक मिनिट, अर्धा मिनिट. जर ते तुम्हाला ती जाणीव जर सापडली, आता सापडायलाच पाहिजे कारण जिवंत आहात त्याची जाणीव प्रत्येकाला होते, पण त्याची जाणीव तो करून घेत नाही कधी. पण ह्या ध्यानामध्ये जर आपण जिवंत आहोत ह्याची जाणीव तुम्हाला होऊ लागली आणि त्याचा जर तुम्ही सराव करू लागलात, एक मिनिट दोन मिनिटं त्या सरावामध्ये त्या अवस्थेमध्ये जर राहू लागलात आणि त्या त्या अवस्थेमध्ये, त्या शांततेमध्ये, त्या स्तब्धतेमध्ये, स्टिलनेसमध्ये जर तुमची इच्छा तुम्ही फक्त मनातल्या मनात व्यक्त केली की माझ्या जीवनामध्ये हे घडावंसं मला वाटतंय, आणि परत त्या जिवंत असण्याच्या जाणीवेकडे गेलात, म्हणजे तुमची इच्छा तुम्ही त्या जिवंत असण्याच्या जाणीवेमध्ये जर पेरली आणि सोडून दिलं. आपण ज्यावेळेस एखादं बीज पेरतो जमिनीमध्ये काय करतो? सोडून देतो ना, निसर्गावर सोडून देतो. आपण दुसऱ्या दिवशी उकरून बघत नाही ते बी बीज काय उगवायला लागले की नाही, आपण सोडून देतो त्याच्यावर. तशी ह्या जिवंत असण्याच्या जाणीवेचा जर सराव करू लागलात आणि त्या अवस्थेमध्ये जर फक्त पुसटशी आपली इच्छा व्यक्त केलीत आणि ती त्यामध्ये पेरलीत आणि स्वस्थ बसलात, सोडून दिलं, तर मित्रांनो ती इच्छा मुळं धरू लागते. आणि जो जे वांछेल ते तो लाहो ही अवस्था आपल्याला निर्माण होते. मित्रांनो, मी तुम्हाला एक शॉर्टेस्ट कट देण्याचा प्रयत्न केलेला आहे, शॉर्टेस्ट कट. पण तुम्ही म्हणाले शक्य आहे काय? करून बघा. आणि एक दिवसात दोन दिवसात होईल असं नाही, कारण तुम्हाला मी जिवंत आहे या जाणीवेबरोबर राहण्याचा सराव झाला पाहिजे. एकदा त्यामध्ये तुम्ही स्थिरावलात, एकदा तुम्हाला कळलं की ओके मला कळलेलं आहे की माझ्या जिवंत असण्याच्या अवस्थेमध्ये जाणं, त्याची अनुभूती घेणं म्हणजे काय हे मला कळलेलं आहे. आणि तिथं जर एखादी इच्छा जर अशी वरून आपण पाण्यात असं काहीतरी टाकतो ना, अशी टाकून दिलीत अलगदपणे, सोडून दिलं, सारी कायनात उसे तुम तक लाने की कोशिश करती. इंटरेस्टिंग आहे. यालाच कॉन्शियस मॅनिफेस्टेशन असं म्हणतात. केलं पाहिजे. केल्यानं होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. करून बघा. आधी करायला तरी सुरुवात करा, कारण चमत्कार is just at your fingertips. नमस्कार.